मागणी मान्य जर झाली नाही तर गेल्या वर्षी वीस फेब्रुवारीला मी जिल्हा परिषदेसमोर उपोषणाला बसलो होतो. आता या वीस फेब्रुवारीला एक वर्ष सरपंच राजेश पाटील आणि ग्रामसेविका यांनी संगनमताने हा प्लॉट आपल्या घरगड्याच्या नावाने केलेला आहे. ही ग्रामपंचायत बरखास्त करावी अशी मागणी मी आज जिल्हा परिषद जिल्हाधिकाऱ्यांकडे लोकशाही दिनात केलेली आहे. माझं नाव सुनील सुशीला भीमराव गायकवाड. मी तिळवणी तालुका हातकणंगलेचा रहिवासी आहे. मी बौद्ध समाजाचा आहे. गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी आमचा साडेसातशे स्क्वेअर फुटाचा भूखंड आपल्या घरगड्याच्या नावानं करून हडप केलेला आहे. याविरोधात मी ग्रामसेविका, हातकणंगले बी डी ओ, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ ज कार्तिकेयन यस या सगळ्यांना निवेदन दिले आहे. गेली दोन वर्ष मी यासाठी प्रयत्न करतो आहे, पण यापैकी कुणीही मला कुठल्याही पत्राचं उत्तर दिलं नाही किंवा माझं कामही केलेलं नाही. जे आमचे खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, विरोधी पक्षनेते त्यावेळेला अंबादास दानवे होते, यांनाही मी निवेदन दिलेलं आहे. परंतु यांच्याकडूनही काय कार्यवाही झाली आहे किंवा नाही मला माहीत नाही, परंतु माझं आज अखेर कुठलंही काम झालेलं नाही. म्हणून दोन वर्ष पाठपुरावा करूनही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस हे मला कुठलं उत्तर देत नाहीत किंवा माझं काम करत नाहीत. म्हणून गेल्या अठ्ठावीस जानेवारीला मी विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडं कार्तिकेयन यस यांना निलंबित करावे अशी मागणी केलेली आहे. कारण या सगळ्या दरम्यान मी त्यांना किमान सहापेक्षा जास्त वेळा भेटलेलो आहे. गेल्या जून महिन्यामध्ये मी त्यांना निवेदन दिलेलं आहे, तरी पण ते उत्तर देत नाहीत किंवा काम करत नाहीत. मुळात कार्तिकेयन साहेबांना भेटण्यासाठी एक दिव्य झालेलं आहे, कारण ते ज्या दिवशी भेटतात त्या दिवशी गेलं तरीसुद्धा भेट होईलच ह्याची खात्री नाही. कारण ते दिवसभर त्यासाठी तिष्ठत बसावं लागतं, कारण ते बाहेर गेले की कुठलाही निरोप ठेवत नाहीत आणि त्यामुळं ते कधी येतील या या प्रसंगानं अनिश्चित काळासाठी त्यांच्यासाठी वाट बघावी लागते. त्यांनी ज्यावेळेला कारभार घेतला इथं सी ओ म्हणून कोल्हापूर जिल्हा परिषदेचा, त्यावेळेला दोन दिवसापेक्षा जास्त फाईल जर टेबलला राहिली तर मी कारवाई करणार असं त्यांनी म्हटलं होतं. माझ्याकडे वृत्तपत्रीय कात्रणसुद्धा आहे, परंतु आता त्यांच्याकडून दीड दोन वर्ष विलंब होतोय, कुठल्याही पत्राला ते उत्तर देत नाही, तर त्यांच्यावर कोण कारवाई करणार? ती कारवाई आपण करावी म्हणून मी विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की यांना यांना तुम्ही निलंबित करा म्हणून. आता त्यांच्याकडनं काय उत्तर येतं हे मी प्रतीक्षा करतोय. हा शासनाचा प्लॉट असल्यामुळं हा शासनाचा प्लॉट असल्यामुळं हा विकता येत नाही किंवा हस्तांतरित करता येत नाही. तरी देखील सरपंच राजेश पाटील आणि ग्रामसेविका यांनी संगनमताने हा प्लॉट आपल्या घरगड्याच्या नावाने केलेला आहे आणि आपल्या पदाचा गैरवापर सरपंचांनी केलेला आहे. म्हणून सरपंचांना शासकीय पद शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे, तो शासन जम दरबारी जमा करायचा प्लॉट सोडून आपल्या घरगड्याच्या नावावर करून शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याबद्दल त्यांना अपात्र ठरवावे अशी मागणी आजच मी कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांकडे लोकशाही दिनात केलेली आहे. याबरोबरच या ठरावाला पाच ग्रामपंचायत सदस्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यांची नावं मी तुम्हाला सांगतो. हे हे पाच सदस्य आहेत.
उपसरपंच दीपक गायकवाड, निवास कोळी, सौ नीता चव्हाण, सौ सिंधू माने आणि विजय कदम या पाच सदस्यांनी या ठरावाला पाठिंबा दिलेला आहे. एकूण अकरा ग्रामपंचायती सदस्य आहेत. सरपंच, उपसरपंच आणि चार सदस्य असे मिळून सहा सदस्य होतात. म्हणून या निम्म्यापेक्षा जास्त सदस्यांची संख्या या ठरावाला असल्यामुळं आणि यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून शासकीय प्लॉट सर शासनाला न देता आपल्या घरगड्याच्या नावानं करणाऱ्या सरपंचाला पाठिंबा दिल्यामुळं ही ग्रामपंचायत बरखास्त करावी अशी मागणी मी आज जिल्हा परिषद जिल्हाधिकाऱ्यांकडे लोकशाही दिनात केलेली आहे. या ठरावाला, बेकायदेशीर ठरावाला ग्रामसेविकांनी पाठिंबा दिल्यामुळं, तसं प्रोसिडिंगमध्ये उल्लेख आहे, ठराव दिल्यामुळं त्यांना बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. यावेळेला तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, सचिव आणि काही सदस्य उपस्थित होते. त्यांनी एकमुखाने या ठरावाला पाठिंबा दिलेला आहे. तशी प्रोसिडिंगमध्ये नोंद आहे. त्यामुळे तंटामुक्त समिती बरखास्त करावी अशी मागणी आज मी जिल्हाधिकाऱ्यांकडे लोकशाही दिनात केली. मागणी मान्य जर झाली नाही तर गेल्या वर्षी वीस फेब्रुवारीला मी जिल्हा परिषदेसमोर उपोषणाला बसलो होतो, जवळजवळ दीड दोन वर्ष वाट बघून. त्यावेळेला त्यांनी मला जलद न्यायाची हमी दिलेली होती आणि तुम्ही उपोषण मागं घ्या असं आश्वासन दिलं होतं. त्याप्रमाणे उपोषण मागं घेतलं. आता या वीस फेब्रुवारीला एक वर्ष होईल तरीसुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटलोय. ह्या वीस फेब्रुवारीपर्यंत जर काही कारवाई झाली नाही तर मला मग उपोषणाला परत एकदा बसण्याशिवाय पर्याय नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.